हॅलो, आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आम्ही आजपासून नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे आणि त्याची सुरुवात स्वराने केलेली आहे. तर मी आता स्वयंपाक करते आहे. आपले शॉर्ट व्हिडिओ पण येतील आणि व्लॉग्स पण येतील. नवीन नवीन बाहेर जर कुठे आम्ही गेलो तर ते नवीन नवीन गोष्टी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू. आणि व्हिडिओमध्ये थोडंफार काही हे झालं तर तुम्ही सर्वांनी त्याला सपोर्ट करा, कारण आम्हालाही एवढी त्यातली काही अजून आयडिया नाही आहे, पण आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर आता मी स्वयंपाक करते सकाळचा. तर बैंगन मसाला बनवला आहे आणि बैंगन मसाला, भात आणि चपात्या. तर चला तर मग स्वयंपाक झाल्यावर भेटू आपण. तर बघा, आजचे सर्व कामं आपले आवरून झालेले आहे. रोजचे रुटीनचे जेवण सगळं काही आवरलेलं आहे आणि आज शाळेला सुट्टी आहे. तर चला, माझे आईवडील पण जवळच राहतात, त्यांच्याकडे जाऊन येऊ आपण. हे बघा, आता आपण आलोय मम्मी त्यांच्या किराणा दुकानामध्ये. तुम्हाला दुकान दाखवते. हे बघा, ही मम्मी. मम्मी, बोल ग.
हाय, हॅलो. कार्तिक पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊन आली आहे ती, त्याच्यामुळे शुभेच्छा देते सगळं सर्वांना. हे बघा, अशा प्रकारे दुकान आहे.
ही सृष्टी सृष्टी बसलेली आहे.
लकी ड्रॉचा पॉम्पलेट आलाय आता. ते बघते.
लकी ड्रॉ नाही आहे ते. ते ह्या होम मिनिस्टरचा प्रोग्राम आहे तो.
होम मिनिस्टरच आहे ते.
होम मिनिस्टर सारखा गेम खेळणार आहे तिथे लेडीज सगळ्या गोळा करून.
मोडल तिथं.
तर चला, व्हिडिओ इथंच थांबू आपण. बाय.